नमस्कार, मी कविता वराडे. स्वागत आहे तुमचं नाटुकला चॅनलवर आणि नवीन कार्यक्रमात Naatukala Kavya Maifil. मी माझी एक स्वलिखित कविता सादर करते आहे. हे एक मी बालगीत तयार केले आहे. तुम्हाला जर माझी कविता आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या कवितेचे शीर्षक आहे चिमण्यांची शाळा. तारेवरती भरली शाळा चिमण्यांची, वरुण राजाने अंघोळ घातली पिल्लांची. किलबिल किलबिल सुरू झाली तान्हुल्यांची, घाई झाली बाई आता पोट भरण्याची. तारेवरती भरली शाळा चिमण्यांची, वरुण राजाने अंघोळ घातली पिल्लांची. चिवताई चिवताई कुठे गेली एग माझ्या अंगणी, चिवताई चिवताई कुठे गेली एग माझ्या अंगणी. खाऊ खाग पाणी पिग घेऊन जाग खेळणी, खाऊ खाग पाणी पिग घेऊन जाग खेळणी. तारेवरती भरली शाळा चिमण्यांची, वरुण राजाने आंघोळ घातली पिल्लांची. दाना दाना चोचीत घेऊन चूचू करू लागली, दाना दाना चोचीत घेऊन चूचू करू लागली. चिंब भिजून पावसाची गाणी म्हणू लागली, चिंब भिजून पावसाची गाणी म्हणू लागली. तारेवरती भरली शाळा चिमण्यांची, वरुण राजाने अंघोळ घातली पिल्लांची. तारेवरती भरली शाळा चिमण्यांची, वरुण राजाने आंघोळ घातली पिल्लांची. वरुण राजाने आंघोळ घातली पिल्लांची. धन्यवाद.